कोल्हापूर जिल्हा जवाहर नगरातील रिटायर तहसीलदार व आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते विलासदादा मधाळे यांचे एक वर्षापूर्वी निधन झाले होते. त्या स्मृतिप्रित्यर्थ माधाळे यांना विविध मान्यवरांनी त्यांच्या प्रतिमेस हार घालून श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर पंचशील त्रिशरण घेण्यात आले. यावेळी सर्व पाहुण्यांचे स्वागत मधाळे परिवाराने केले.
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कोल्हापूर शहर अध्यक्ष, बुद्ध गार्डन संवर्धन विकास संघ शास्त्रीनगर अध्यक्ष विलास मधाळे सर हे माझ्या थोरल्या भाव बंधूप्रमाणे होते आणि जरी ते प्रशासकीय अधिकारी जरी असले, शाहू फुले आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांना त्यांनी कधीही म्हणजे असं दूर केले नाही. चळवळीतल्या कार्यकर्त्यांना त्यांनी सातत्याने मदत केलेली आहे. त्यामुळं आणि तसेच ते बुद्ध गार्डन संवर्धन विकास संघाचे ते सक्रिय कार्यकर्ते होते. दर रविवारी ते न चुकता सकाळी दहा वाजता बुद्ध गार्डनला वंदनला यायचे. प्रत्येकाच्या सुखादुःखात ते हे सहभाग घ्यायचे आणि जरी विलास मधाळे सर आपल्यातून निघून गेले असले तरी त्यांचे विचार हे आपल्याला प्रेरणा देणारे आहेत. एवढं सांगतो, एवढंच बोलतो आणि हेच सांगतो. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, शाहू फुले आंबेडकरांचे विचार हे खऱ्या अर्थानं आपले सोडले नाही. ते जरी शासकीय नोकरीतवर जरी असले तरी त्यांनी फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराशी कधीही गद्दारी केली नाही. अशा पद्धतीनं त्यांनी आपली सेवा बजावत असताना समाजाचं भान कधी त्यांनी सोडलं नाही. समाजामध्ये जेव्हा जेव्हा अशा प्रकारचे कटुप्रसंग येतील त्या त्यावेळेस सर स्वतः मधाळे सर स्वतः उभं राहून त्या त्या ठिकाणी अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी सातत्याने आमच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा उभं राहून काम करणारे हे प्रशासक अधिकारी खऱ्या अर्थानं आम्हाला प्रेरणा देणारे असे प्रशासक आमच्यामधून आ गेले गेले एक वर्ष त्यांना आमच्यातून जाऊन जरी गेलेले असले परंतु त्यांनी केलेल्या कामाचं आणि त्यांचं जे काम आहे हे काम न संपणारं, या कामामुळे त्यांचे विचार, त्यांचं जे कार्य होतं ते कधीही न संपणारं असं कार्य ते आमच्यामध्ये ठेवून गेलेले आहे. ते जरी आमच्यातून शरीराने गेलेले असले परंतु विचारातून आणि मनातून आमच्या कधीही जाणार नाही. अशा प्रकारचे मधाळे सरांचं या ठिकाणी प्रथम पुण्यस्मरणाच्या अर्थ मी त्यांना पीपल्स रिपब्लिकन पार्टी कोल्हापूर शहर अध्यक्ष या नात्याने त्यांना त्रिवार अभिवादन त्यांच्या करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
सर्वांना माझा जय भीम. शाहू फुले आंबेडकर यांना मी अभिवादन करून प्रथम वर्ष माझ्या सासऱ्यांचं विलास दादासो मधाळे यांचं प्रथम वर्ष पुण्यस्मरण होतं. तर मी माझ्या नातेवाईकांना आणि माझ्या मित्रमैत्रिणींना आदरांजली वाहण्यासाठी इथं बोलवलं होतं. तर सगळी माझी नातेवाईक, माझे मित्रमैत्रिणी, माझ्या बंधुभगिनी सगळे असे उपस्थित राहिले. त्यांनी आदरांजली वाहिली आणि सासऱ्यांना माझ्या नेहमी म्हणजे बाबासाहेबांचे खूप वाचन आणि शाहू फुले यांच्याविषयी खूप विचार होते. ते नेहमी शाहू स्मारकला जाऊन व्याख्यान ऐकायचे आणि आल्यानंतर त्याविषयी आम्हाला स माहिती द्यायची की बाबा असं असं व्याख्यान होतं, जाऊन बसत जावा आणि ऐकत जावा. तर त्यांचे विचार असे इतके छान होते की त्यामुळे आम्ही, माझे मिस्टरही त्यांच्याबरोबर जाऊ लागले. आणि त्यांना शिक्षणाविषयी इतकं हे होतं की ते तहसीलदार होते. तहसीलदार पदावर असताना त्यांनी खूप सगळ्यांना मदत केलेली आहे. रेशन कार्ड, पिवळे रेशन कार्ड जे काढायचं असायचं, म्हणजे ज्यांना कमी ह्याच्यामध्ये किंवा विधवा बायकांना असं यांना खूप मदत त्यांनी केलेली आहे.
विलासराव दादासाहेब मदाळे तहसीलदार साहेब यां यांचा पुण्यानुमोदनाचा या कार्यक्रम पहिलं पुण्यस्मरण. तर ह्या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमानिमित्त संजय विलासराव मदाळे यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपले मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी सर्व या ठिकाणी या जमा केलेले आहेत. आणि भाऊजी जे धम्माची आवड होती, पर्यटनाची आवड होती, चांगल्या पद्धतीनं धम्मकार्य करत होते. तर भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर यांच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांना आदरांजली वाहतो.